चला, मला बऱ्याच कमेंट आहे, ताई पद्धतशीर सांगत जा, काय काय टाकलं काय काय नाही टाकलं. तसं तर मी पद्धतशीर सांगते, तर तुम्हीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही आणि नंतर कमेंट करता की बाबा लिहून टाकत जा. आता लिहून टाकल्यापेक्षा तोंडाने सांगितलेलं किती बरं आहे बरं. ज्यांना वाचता लिहिता वाचता येत नाही, माझ्यासारखे अडाणी लोकं आहेत त्यांना पण समजतं. तर चला, मी आज तुम्हाला पाहुणे आल्यावर अगदी झटपट होणारी रेसिपी सांगते. अर्धा किलो गव्हाचं पीठ घ्यायचं, पावशेर रवा घ्यायचा, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, ओवा, खायचा सोडा हे छान मिक्स करायचं. गरम तेल करून त्याचं मळून टाकायचं. पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं. त्यानंतर इडली पात्रात पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळताना तोपर्यंत अशा पद्धतीने छान लाट्या करून घ्यायच्या. लाट्या छान झाल्या की इडली पात्रामध्ये आपल्याला सगळ्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहे. वाफ करून घ्यायच्या. वाफ शिजल्या की नाही चमच्याने चाकूने कशानं पण पाहायच्या. शिजल्याच्या नंतर छान मस्त अशा चार एका बट्टीचे चार तुकडे करायचे आणि छान तळून घ्यायचं. अगदी झटपट होणारी आपली वरणबट्टी अगदी छान मस्त रेडी आहे. स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितलेली आहे. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि कशी वाटली हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला अजिबात विसरू नका. या तुम्ही पण वरणबट्टी खायला. सगळ्यांना बाय बाय.